नमस्कार, मी Santosh Barkade, AB news Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी आपण आता सध्या नामदेव पायरीपाशी उभा आहे आणि या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आपणाला पाहावयास मिळत आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया काय येत आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्ही कधीपासून येत आहे पंढरपूरला?
मी का 25 वर्षापासून पंढरपूरला येतो. पायीवारी सुद्धा करतो आम्ही. आणि आम्हाला पंढरपूरला आलं नामदेवाचं दर्शन घेतल्यानं आमच्या मनाला इतका आनंद वाटते.
विठ्ठलाचं
विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानं आमच्या मनाला लय आनंद वाटते. आम्ही तिथून हदगाव तालुक्यातून नांदेड जिल्ह्यामधून पायी येत असतो आनंद लुटण्यासाठी. आम्हाला सगळं काही दुःख असलं तरी विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानं आमच्या मनाला असा आनंद खूप होते की आमचा जीव भारावून जाते आनंदानं. आनंद सागरामध्ये गेल्यासारखं वाटते विठ्ठलाचं दर्शन घेतलं तर. नामदेवाची दशा खूप झाली आहे मालिकेमध्ये मी पाहिली, पण आम्हाला खूप त्याच्या करता यांना आनंद भेटते की आम्ही त्या देवा नामदेवाला नामदेव दर्शन घेताना समाधान वाटते त्याला.
नामदेव
नामदेव पायरीला माझ्या दोन्ही हात जोडून नमस्कार करतो. एवढं बोलून थांबतो.
एक नंबर सांगितलं तुम्ही. किती वर्ष झाले येत आहे तुम्ही?
25 वर्षापासून येतो,
प्रत्येक वर्षी येत आहे का?
प्रत्येक वर्षी येतो.
अजून कोण कोण आले घरातलं तुमच्यासोबत?
घरातले आमचे भाऊ आले, भाचे आले, हे भाचे होत. हे.
तुम्हाला काय वाटतंय?
नंबर एकच वाटते. जीवनामध्ये काय बरंच काही खूप आनंद मिळतो इथं पंढरपूरला आल्याच्या बाद. माणसाच्या मागं काय आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये काय काय घडामोडी होतात काय नाही, पंढरपूरला आल्यानं विठ्ठलाचं दर्शन घेण्यानं खरोखर खूप मन प्रसन्न होते आणि जीवनात काहीतरी सोनं मिळत असते. आता बरेच मी वेळेस पंढरपूरला बरेच वेळेस पैदल बी आलेला आहो, कारण काय येतं विठ्ठलाचं दर्शन घेतलं की खूप समाधान वाटते. दरवर्षी मी पंढरपूरला पैदल येत असतो आणि वर्षातून कमीत कमी 4-5 वेळेस तरी पंढरपूरला आल्याशिवाय राहत नाही मी. पंढरपूरला आलं की खूप समाधान वाटते माणसाला, कारण खूप पहिला खूप समाधान वाटते. एवढं मोठं व्यवसाय मी भाजीपाला करत असतो.
तुम्ही व्यवसाय काय करताय?
हां, भाजीपाला करत करत हेच आपली पांडुरंगाची सेवा करतो. हो,
म्हणजे कामाच्या व्यापातून तुम्ही पांडुरंगाची ओढ आहे तो टायमिंग इकडे देवासाठी देतो.
कामाच्या यापातून जेवढा टाइम भेटला तेवढा येत असतो. हो हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तुम्ही किती किती वर्ष झाले येत आहे?
कोण्या चॅनल?
आम्ही याच्यासोबतच 4-2 वर्षापासून इथं यायला सुरुवात केली.
तुम्ही पण प्रत्येक वर्षी येत?
आमचे बाबा, आजोबा, आजी हे पहिलेपणापासून आमचा वारकरी घराणा आहे. दरवर्षी आमच्या बाबाची, आजीची, कोणाची तरी वर्षानुवर्ष वारी चालूच राहते आणि त्याचप्रमाणे आम्ही पण, मी पण कधी मधी अधूनमधून त्याच्या.
ह्या वर्षी काय बदल झालेला दिसतोय का तुम्हाला?
यावर्षी ते इमारती इमारती याची त्याची बरीचशी सुविधा झाल्यासारखी वाटायली, पण हे आपल्या जास्त म्हणजे जेवण्याची व्यवस्था 2 वाजेपर्यंत, 12 ते 2 वाजेपर्यंतच आढळून यायली. म्हणजे हे एवढं विठ्ठलाचं हे देवस्थान मोठं आहे, तर निदान संध्याकाळपर्यंत तरी जेवणाची व्यवस्था असायला पाहिजे होती.
देणगी खूप अफाट आहे सर इथं. देणगी खूप अफाट असल्यामुळं पण इथं जे भाविकाची सोय होत नाही, बरीच गैरसोय होते. चंद्रभागेमध्ये खूप गलिच्छ वातावरण झालेलं आहे, खूप घाण निर्माण झालेली आहे. तिथल्या घाणीचं कोणी बरोबर व्यवस्था करत नाही. हां, तिथंच म्हणजे काहीतरी व्यवस्था करावी, कारण काय शासनाने खूप निधी दिलेला आहे इथं, पण या निधीचं काहीच कोणी बरोबर म्हणजे उपयोगाला आणणं आलं. हा, प्रशासकीय कोणीच उपयोगाला आणणं आले तरी याच्यात काय
ठीक आहे, आपण एबी न्यूजच्या माध्यमातून तुमची जी काही शंका आहे किंवा इथं जे प्रश्न उपस्थित केले ते आपण प्रशासनापर्यंत पोहोचवू.
हा हो, तिथे जास्तीत जास्त वारकऱ्याची आमची एवढीच इच्छा आहे, प्रत्येक वारकऱ्याची तर आली की प्रत्येक वारकऱ्याची सोय व्हावी, एवढीच माझी इच्छा आहे कळकळीची भगवंतापुढे.
कॅमेरामॅन गणेश, मी संतोष बरकडे, एबी न्यूज मराठी. धन्यवाद.